नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आज आपण आपल्या मागे जे बघता तर हे पूर्ण दोन एकरचं जे क्षेत्र आहे तर ते आपण पूर्ण त्याच्यामध्ये मकाची लागवड केलेली आहे आणि मकाची जी व्हरायटी आहे तर ते आपण ॲडव्हान्टा सातशे एक्कावन्न ही व्हरायटी लावलेली आहे, जी चांगल्या प्रकारचं उत्पन्न आपल्याला देऊ शकते. मित्रांनो, आपण जर इथं जर बघितलं तर आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हे बघा, आपण जी लागवड केलेली आहे तर ही जी आहे तर ती चार फुटाच्या अंतरावरती आहे, ज्यामध्ये दोन नळ्यातील अंतर जे आहे म्हणजे एका नळीवरती दोन तास अशा प्रकारे आपण लागवड केलेली आहे. आणि लागवडीच्या अगोदर आपण याच्यामध्ये जे काय केलं तर तीन फुटी वखर जे आहे तर त्याने आपण याच्यावरती रेगोट्या मारल्या होत्या आणि त्याच्यानंतर टोकन यंत्राने लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, दोन एकर क्षेत्रामध्ये जवळपास आपण चार बॅग लावलेले आहेत. एक एक बॅग जी आहे तर ती चार किलोची आहे, म्हणजे आपण एकूण सोळा किलो मक्याचं बियाणं याच्यामध्ये लावलेलं आहे. तर मित्रांनो, हे जर आपण जर बघितलं तर पूर्ण क्षेत्र हे पूर्ण ड्रीप इरिगेशनवरती लावलेलं आहे, म्हणजे कमी पाण्यामध्ये उत्पादन अधिक निघेल, हा त्याच्या मागचा मूळ हेतू आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर याच्या पलीकडे सुद्धा आपल्या दोन बॅग आहेत ज्या पायनर कंपनीची व्हरायटी आहे, पस्तीस झिरो एक आणि पस्तीस झिरो दोन अशा दोन प्रकारच्या व्हरायटी आहे, त्याच्या पलीकडे आपण लावलेले आहे. त्यानंतर याच्या पलीकडे सुद्धा आपल्या चार बॅग आहेत ज्याच्या ज्याच्यामध्ये बंपर, सिजंटा आणि गोदरेज अशा तीन प्रकारच्या बियाणं आहे. म्हणजे एकूण जर आपण जर विचार केला तर माझ्याकडे आजच्या मितीला न न म्हणता म्हणता जवळपास पाच ते सहा व्हरायटी आहे आपण लागवड केलेली आहे आणि प्रत्येकाचं नियोजन अतिशय उत्तमरित्या केलेलं आहे. ही जी शेजारची जी मका आहे, मी तुम्हाला दाखवतो ती मका जी आहे तर ती मकाची जी व्हरायटी आहे मित्रांनो, आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये एक अडचण निर्माण झाली होती, काही कारणास्तव आपण त्याच्याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष आपलं झालं, त्याच्यामुळे आपल्याला त्याचं अधिक उत्पादन भेटलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, एक लक्षात ठेवा, आपल्याला जर चांगलं उत्पन्न जर घ्यायचं असेल तर योग्य ते नियोजन आपल्याला करता आलं पाहिजे. ज्याच्यामध्ये मित्रांनो नियोजनाच्या अभावामुळे आपल्याला शेतीमध्ये नक्कीच तोटा सहन करावा लागतो. तो तोटा सहन न होण्यासाठी आपल्याला योग्य नियोजन करणं काळाची गरज आहे. तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर त्यामध्ये आता आपण चार बॅग ॲडव्हान्टाचे पूर्ण चारीचे चारही ॲडव्हान्टा लावलेले आहेत. तर याला पेरणीच्या वेळेस जवळपास आपण डी ए पीची पेरणी के म्हणजे खताची सुद्धा पेरणी केलेली आहे. हे जे दोन तास आहेत जवळपास हे बघितलं आपण तर नळीच्या साईडला दोन तासाची लागवड केलेली आहे आणि या दोन्ही तासावरती आपण खतसुद्धा पेरलेलं आहे आणि ते डी ए पी पेरलेलं आहे. मित्रांनो, आपण मकाची लागवड करत असताना आपण सहजासहजी सुरुवातीच्या काळाला अल्ट्राजिनचा जो ज्या टायमाला आपण तणनाशकाचा वापर करतो त्यावेळेस आपण प्रति एकरसाठी एक युरियाची बॅग आणि अर्धा किलो अल्ट्राजिन वापरतो, म्हणजे मकाची क्वालिटी व्यवस्थित राहते. आणि आपण मग नंतर जवळपास मका जोपर्यंत तुरा फेकत नाही तोपर्यंत आपण कसल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये युरियाचा वापर करत नाही. तर मित्रांनो, युरियाचा वापर आपण त्याच्यामध्ये अजिबात करत नाही. त्याच्याने मकाची जी हाईट आहे तर ती अतिशय जास्त न होता ती मर्यादित राहते आणि जशी हाईट कमी होईल त्याच प्रकारे मकाचे जे ताट जे आहे तर ते चांगल्या क्वालिटीचं मोठं होतं. तर अशा प्रकारे आपण जर बघितलं तर जवळपास एका एकरमध्ये आपण जर योग्य नियोजन जर केलं तर साठ क्विंटलपर्यंत मका काढू शकतो. म्हणजे जवळपास एक लाखाच्या वरती उत्पन्न एका एकरामध्ये तीन महिन्यामध्ये आपल्याला मिळू शकतं. तर अशा प्रकारे जर आपण जर नियोजन केलं तर त्याच्यामधून आपल्याला शंभर टक्के चांगला फायदा होतो. परंतु आपण काही गोष्टी समजल्या पाहिजे ज्यामध्ये आपल्याला उत्पन्नावर परिणाम होणार नाही. त्यानंतर दुसरं कोणतं खताचं नियोजन आहे किंवा वगैरे आहे तर याचा लवकरच आपल्याला व्हिडिओ आपण टाकत जाऊ. त्याच्यामुळे आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कुठेही पैसा द्यावा लागत नाही, परंतु याच्यातून आपल्याला शंभर टक्के फायदा होईल. कारण की आज आपण मका लागवड केलेली नाही असा विचार करून काय करतो की समोरून ठीक आहे काही गरज नाही सबस्क्राईब करायची असा विचार करून समोर जात असाल तर नक्कीच भविष्यामध्ये आपण सुद्धा मका लागवड कराल, त्यावेळेस आपल्याला हा व्हिडिओ नक्की कामा येईल. मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या व्हरायटीचा वापर करतो आणि या व्हरायटीच्या मधून जे उत्पन्न आपल्याला भेटतं तर ते नक्कीच आपण आपल्यासमोर शेअर करतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.